माझा मतदारसंघच नाही परंतु पूर्ण सोलापूर जिल्हा या कुठेही या अर्थसंकल्पात दिसला नाही की बाबा आपल्या जिल्ह्याला काय मिळालं तर माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की आम्ही अकरापैकी सहा आमदार महाविकास आघाडीचे आलो दोन खासदार आम्ही महाविकास आघाडीचे आलो कदाचित ही भावना जर नसेल का की जेणेकरून आम्हाला निधी बसून वंचित ठेवलेला आहे जवळजवळ सातशे आठशे कोटी रुपयाच्या रस्त्याची कामं गेल्या वर्षी चालू झाली अत्यंत निकृष्ट दर्जाचं का आणि काम कोण करताय अध्यक्ष महाराज माझे आमदार दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प अर्थमंत्र्यांनी मांडला माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या मतदारसंघातील रस्ते पाणी आरोग्य शिक्षण क्रीडा ऊर्जा हे सारे प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा होती परंतु या अर्थसंकल्पामध्ये कुठल्याही पद्धतीची कामं मार्गी लागली नाहीत माझ्या मतदारसंघातील राष्ट्रीय उपसा सिंचन योजना ही अपूर्ण अवस्थेत आहे या उपसा योजनेसाठी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री पाटबंधारे मंत्र्यांना भेटून ऐंशी टक्के काम पूर्ण झाले आता वीस टक्के काम उर्वरित पूर्ण होईल शेतकऱ्याच्या भूसंपादनाचे पैसे दिले तर ही योजना विस्तारीकरण पूर्ण होईल अशी अपेक्षा होती परंतु त्यालाही पैसा मिळाला त्याला नाही शेरापूर उपसा सिंचन योजनेसाठी पैसे मागितले होते त्याचंही काम ऐंशी टक्के पूर्ण झाले परंतु त्यालाही पैसे मिळाले नाहीत माझ्या मतदारसंघामधील जे पुरवडीत रस्ते आहेत त्या रस्त्याची अर्धवट कामं झालेली आहे ठेकेदार कामं बंद करून जवळजवळ सहा महिने आठ महिने झाले मोर्चे करतायत आंदोलनं करतायत शासन स्तरावरती माहिती घेतल्यानंतर ना असं समजलं की राज्यामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस हजार कोटी रुपयाची देयकं हे शासनाकडे असून ठेकेदार पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम बंद आंदोलन आहे आज राज्य काल राज्याच्या अर्थमंत्र्यांनी बांधकाम खात्यासाठी एकोणीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली परंतु सत्तेचाळीस हजाराचं दायित्व असताना सत्तेचाळीस हजार कोटी रुपयाचं दायित्व असताना एकोणीस हजार कोटी रुपयाची तरतूद ह्या अर्थमंत्र्यांनी मांडलेल्या या अर्थसंकल्पात बांधकाम खात्यातल्या तरतुदीबद्दल न समजणारं कोड आहे दुसरे अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये रस्त्याची दुर्दैव अवस्था आहे भूसंपादनाची पाटबंधारे विभागाची आणि आरोग्य आहे आरोग्याच्या बाबतीत अध्यक्ष महाराज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांनी एक हॉस्पिटल आम्हाला मंजूर केलं होतं पन्नास खटाचं निधीची तरतूद केली केली होती परंतु जागेची अभावी सदरचं हॉस्पिटल होऊ शकलं नाही मी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आरोग्यमंत्र्यांना भेटून कमीत कमी जागा तरी द्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊवर असणारे हे शहर इंदापूरपासून सोलापूरपर्यंत जर कुठं ॲक्सिडेंट झाला तर तुम्हाला डायरेक्ट सोलापूरला जावं लागतं मूळ हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊवरती असणारं शहर परंतु या शहरामध्ये तिथं हॉस्पिटल होऊ शकलं नाही क्रीडांगणासाठी क्रीडांगण मंजूर झालं परंतु तिथं क्रीडांगणाला जागा नाही त्या त्याही जागेच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री क्रीडा मंत्र्यांकडे मागणी केली अध्यक्ष महाराज सांगण्याचा उद्देश एवढाच आहे माझा मतदारसंघच नाही परंतु पूर्ण सोलापूर जिल्हा या कुठेही या अर्थसंकल्पात दिसला नाही सोलापूर जिल्हा आम्ही नव्याने निवडून आलेले आमदार आहोत मी तर पहिल्यांदा उभारतो या सभागृहामध्ये बोलायसाठी परंतु कालपासून अर्थसंकल्प सादर झाल्यापासून जिल्ह्या वर्गातून फोन आले मतदारसंघातून फोन आले की बाबा आपल्या जिल्ह्याला काय मिळालं तर माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की आम्ही अकरापैकी सहा आमदार महाविकास आघाडीचे आलो दोन खासदार आम्ही महाविकास आघाडीचे आलो कदाचित ही भावना जर नसेल का की जेणेकरून आम्हाला निधीपासून वंचित ठेवलेलं आहे वारंवार आम्ही मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे जातो अपूर्ण अवस्था असं अपूर्णास्थेच्या बाबतीत अध्यक्ष महाराज माझी गंभीर तक्रार आहे की कुरुल ते पंढरपूर आणि बेगमपूर ते वैराग रस्ता जवळजवळ सातशे आठशे कोटी रुपयाच्या रस्त्याची कामं गेल्या वर्षी चालू झाली अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम आणि काम कोण करत आहे अध्यक्ष महाराज माझे आमदार शंभर शंभर दीडशे दीडशे आयवा टिपर बेकायदेशीर मुर्माचा उपसाव होतोय तहसीलदारला वारंवार सांगितलं सर्कलला वारंवार सांगितलं तलाट्याला सांगितलं अध्यक्ष महोदय कुणीही लक्ष दिलं नाही मी जिल्हा अधिकारी आशीर्वाद यांच्याकडे गेलो त्यांना व्हिडिओ चित्रकरण दाखवलं बीड काय बीडपेक्षाही बेभयानक अवस्था माझ्या मोहळ मतदारसंघामध्ये चालू आहे आपण लक्ष जर नाही घातलं तर मी उपोषणाला बसेन आणि मग जिल्हाधिकाऱ्यांनी डायरेक्ट सोलापूरवरनं पथक पाठवलं कारण तिथला तलाठी तिथला सर्कल तिथला तहसीलदार राजेंद्रजी काम सांगा काम नाही कामाच्या मध्ये बेकायदेशीर मुला उपसा होतोय बेकायदेशीर वाळूचा उपसा होतोय सिंचनाला पैसे नाहीत रस्त्याला पैसे नाहीत क्रीडांगणाला जागा नाही दवाखान्याला जागा नाही आणि अशा अवस्थेमध्ये राज्याचा अर्थसंकल्प होत असताना माझ्यासारख्या नव्या आमदारांची एवढीच मागणी की माझ्या मतदारसंघातले जे क्रीडासाठी आरोग्यासाठी शिक्षणासाठी आणि ऊर्जासाठी जे काही प्रकल्प प्रकल प्रकल शासन प्रकल स्तरावर वारंवार पुरावा पाठपुरावा केलेला आहे त्याला निधी मागितलेला आहे आता जरी मला निधी नाही दिला तर पुढच्या तरी याच्यात मला निधी मिळावा ही अपेक्षा जय हिंद जय महाराज विक्रमजी गुढी पडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल अर्थसहाय्य उपलब्ध कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी कमीत कमी हप्ता कमीत कमी कागदपत्रे आणि सहा वर्षांपर्यंत परतफेड रॉयल इनफिल्डचे चे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्स बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चाळीस